नमस्कार, तुम्ही पाहत आहात जनसंवाद समाचार. गुणवंत शिक्षिका तृप्ती निकम जिल्हास्तरीय पुरस्काराने सन्मानित. या संदर्भात आमचे प्रतिनिधी विशाल जंगले यांनी घेतलेला रिपोर्ट पहा सविस्तर बातमीपत्रात. लोणावळा येथील गुरुकुल विद्यालयातील कार्यरत शिक्षिका तृप्ती निकम यांना खेड तालुका माध्यमिक मुख्याध्यापक शिक्षण शिक्षकेतर संघाच्या वतीने जिल्हास्तरीय गुणवंत शिक्षक पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. हा पुरस्कार राजगुरुनगर येथे पार पडला. तृप्ती निकम यांच्याबरोबरच मावळ तालुक्यातील संत ज्ञानेश्वर विद्यामंदिर येथील मुख्याध्यापक शशिकांत जाधव, न्यू इंग्लिश स्कूल वडगाव मावळ येथील शिक्षिका जयश्री बोरसे, वसुबाई माध्यमिक विद्यालय माळेगाव येथील शिक्षक राजेंद्र भांड, तसेच आदर्श विद्यामंदिर तळेगाव दाभाडे येथील शिक्षक श्रीहरी तनपुरे आणि संभाजी ठाकूर यांना देखील जिल्हास्तरीय गुणवंत शिक्षक पुरस्काराने गौरवण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी पुणे विभागाचे शिक्षक आमदार जयंत तासगावकर, खेड तालुक्याचे आमदार बाबाजी काळे, शिक्षणाधिकारी डॉक्टर भाऊसाहेब कार्यकर, शिक्षणाधिकारी प्राथमिक संजय नाईकडे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. सर्व शिक्षकांच्या उत्कृष्ट कार्याची दखल घेऊनच पुरस्कार दिल्याचे शिक्षणाधिकारी श्री नाईकडे यांनी सांगितले. प्रस्ताविक खेड तालुका माध्यमिक मुख्याध्यापक शिक्षक शिक्षकेतर संघाचे सचिव तथा जिल्हास्तरीय क्रीडा परिषद पुरस्कार विजेते रामदास रोकडे यांनी केले, तर आभार कार्याध्यक्ष उत्तमराव पोटवडे यांनी मांडले.